Gondia जिल्ह्याच्या नवे गावधाव पोलीस स्टेशन अंतर्गत दहावे पावणे एओपीला कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी आनंदराव मेश्राम यांच्यावर मधमाशांनी केलेल्या हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. Gondia पोलीस मुख्यालय इथं दिनांक एक मे दिनानिमित्त परेड करून परत येत असताना पोलीस कर्मचारी आनंदराव मेश्राम यांच्यावर मधमाशानं हल्ला केला, ज्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. प्राथमिक उपचार केल्यानंतर देवरी इथं आल्यानंतर घरच्यांना फोन केला, तसंच त्यांना देवरी येथील ग्रामीण रुग्णालय देवरी इथं उपचारार्थ भरती करण्यात आलं. परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असल्यानं मृत आनंदराम मेश्राम यांच्या मित्रपरिवारावर आणि घरच्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondia.